चलो बोल मुंबई चले जाना.
अरे त्याची ना दीदी दुसरा बेल.
One two three more right, Mumbai चले जाना.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं आपले घर आपले किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आमचा amritsarमधील शेवटचा दिवस आहे आणि हा व्हिडिओ थोडासा लेट येत आहे कारण कारण ट्रिपवरून आल्यानंतर काही दिवसातच थोडीशी तब्येत खराब झाल्यामुळे दोन ते तीन दिवस हा व्हिडिओ एडिट करायलाच झाला नाही आणि त्यामुळे हा व्हिडिओ लेट येत आहे. तर आम्ही amritsar म मधील जे आमचं शेवटचं पाहण्याचं ठिकाण होतं ते होतं गोबिंदगड एरिया. तर हा गोबिंदगड एरि एरिया म्हणजे एक गड आहे, हा किल्ला आहे. तर तो महाराजा रणजित सिंग यांचा आहे, त्यांनी बांधलेला. तर बघू शकता इथे आल्यानंतर मुली किती एन्जॉय करत आहेत. तर पाहू शकता खूप छान छान रीलही काढल्या, तर त्या रीलही तुम्ही माझ्या चॅनलवर नक्कीच पाहू शकता. तर आम्ही चाललो आहेत आता किल्ल्याच्या आतमध्ये. तर इथे फिरण्यासाठी खूप म्हणजे मोठं ठिकाण आहे हे. तुम्ही पण amritsarमध्ये आल्यानंतर या गोबिंदगड एरिया म्हणजे गोबिंदगडला नक्कीच व्हिजिट करा. खूप सुंदर ठिकाण आहे, इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत. तर आम्ही चाललो होतो आता त्यांचा जो गोबिंदगडचा इतिहास आहे तो एका म्हणजे शोद्वारे ते दाखवतात, तो पाहण्यासाठी आम्ही आता त्यांच्या म्हणजे त्या हॉलमध्ये चाललो होतो. तर बघू शकता असं सुंदर असं ठिकाण आहे आणि उन्हाळ्यामध्ये इथे म्हणजे झाडांचं प्रमाण खूप जास्त आहे, तर उन्हाळा अजिबात जाणवला नाही. आणि तिथे गेल्यानंतर आधी हा होता ओरिजिनल भांगडा डान्स, punjabचा जो फेमस डान्स आहे तो होता. येथील कलाकारांनी तो सादर केला आणि खूप सुंदर डान्स केला, तर तुम्ही पाहू शकता. तर ह्याचाही भांगडा म्हणजे ओरिजिनल भांगडा डान्सचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे शॉर्ट्समध्ये, तर तुम्ही नक्की जाऊन पाहतो. तर बघू शकता तुम्ही या कलाकारांनी खूप स सुंदर असं नृत्य सादर केलं, भांगडा नृत्य. आणि त्यानंतर आमच्याबरोबर आमच्या ज्या मुली होत्या त्यांनीही हा भांगडा डान्स खूप छान एन्जॉय केला आणि त्या कलाकारांनीच बोलवून घेतलं होतं की आम्ही ते ढोल वगैरे वाजवतो, तुम्हाला म्हणजे एन्जॉय करायचा असेल भांगडा डान्स तर तुम्ही येऊन करू शकता. तर आमच्या सर्व मुली बघू शकता अशा प्रकारे तेथे एन्जॉय करत होत्या. आणि मग भांगडा डान्स वगैरे पाहून झाल्यानंतर आम्ही एक शो पाहिला, तो होता हा मॅजिक शो. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि मॅजिक शो पाहण्याच्या आधी आम्ही एक आणखीन एक शो पाहिला होता, पण तिथे व्हिडिओ काढण्यास मनाई होती, त्यामुळे तो व्हिडिओ मी घेतला नाही. तर गो तर गोबिंदगडचा इतिहास दाखवला होता त्यांनी एका शोद्वारे, तो शो याच्या आधी आम्ही पाहिला. आणि मग हे हा जादूचा प्रयोग पाहण्यासाठी त्याच किल्ल्याच्या एरियामध्ये हा एक जादूगर बसलेला होता. तर म्हणजे त्याची कला सादर करत होता, पण ते सर्व आम्हाला जादू आहे म्हणजे असंच वाटत होतं. तर तो तोही खूप छान प्रकारे त्याची कला सादर करत होता आणि आम्ही त्या तेही खूप एन्जॉय केलं, आमच्या मुलींनी खूप एन्जॉय केलं. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
ऐसा
हाँ, अंदर डाल दिया बैग में.
मैजिक तो आपने इसका देख ही लिया है, पर आर्ट देख, इसका झटका नहीं देखा है आपने। झटका देखेंगे तो झटका दिखा दे सर।
नाही नाही.
हाँ? चल भाई बाहर आ जाओ,
ए बाई परी.
बाहर आ जाओ, बाहर निकल आओ। तो देखिए सर,
भांडे.
एक वो अलग, ये झटके वाले हैं। ठहरो, झटका देखिए। ए, बस बस बाबू, देखा इसको, ऐसा झटका नहीं देखा होगा सर, बता दीजिए। एक और लास्ट का होता और इसी।
आणि जादूचा शो पाहिल्यानंतर आम्ही म्हणजे उंटावरची स्वारीही केली. तर मुली पहा, तर फर्स्ट टाईम एन्जॉय करत होत्या त्या <laughs> आणि त्यानंतर आम्ही खूप एन्जॉय केली. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर इथे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होत्या, सायकलिंग वगैरे पण होती, तीही आम्ही पुढे केलेली आहे. तर त्याचे मी फोटो पुढं नक्की शेअर करेल. तर कारण व्हिडिओ तो खूप मोठा होईल की ते सायकलिंगचे व्हिडिओही याच्यामध्ये ॲड केले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर त्यांना मी व्हिडिओच्या शेवटी फोटो नक्कीच ॲड करेन. तर बघू शकता अशा प्रकारे उंटावरची स्वारी मुलींनी खूप खूप एन्जॉय केली आणि आम्हीही केली. आणि ज्या दिवशी आमचा अमृतसरमधील शेवटचा दिवस होता त्याच दिवशी माझ्या मिस्टरांचा बड्डेही होता आणि तोही आम्ही एका छानशा हॉटेलमध्ये अशा प्रकारे सेलिब्रेट केला. बघू शकता आमच्या सर्व मुलींबरोबर आणि आम्ही जेवढ्या तीन फॅमिली आलो होतो आम्ही सर्वांनी मिळून तो बड्डे खूप म्हणजे से छान प्रकारे सेलिब्रेट केला. तर पाहू शकता हा आमचा शेवटचा बाय बाय अमृतसरचा व्हिडिओ. तर आणि आता आम्ही चाललो आहे एअरपोर्टकडे. तर आमची म्हणजे रात्रीची फ्लाईट होती, त्यामुळे आमचा हा रात्रीचा प्रवास आहे. तर तोही आम्ही खूप एन्जॉय केला. तर आमचा जेव्हा आम्ही amritsarला आलो होतो तो प्रवास होता आमचा रेल्वेचा आणि घरी येतानाचा प्रवास होता आमचा फ्लाईटचा, कारण की वेळही वाचतो. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही आता आलो आहोत एअरपोर्टला. आणि जि जिथपर्यंत मला शूटिंग घेता येईल मी तेवढं घेतलं आहे. तर नंतर काही ठिकाणी शूटिंगला परमिशन नव्हती, त्यामुळे मी नाही घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आमची ही amritsar म्हणजे आणि punjabची टूर झाली. तर तर अशा प्रकारे चेकिंग वगैरे करून आमच्या बॅग वगैरे चे चेकिंग वगैरे करून सर्व आम्ही आता एक तास एक तासभर वाट पाहत होतो. तर आमची अकराची फ्लाईट होती, तर आम्ही थोडंसं लवकर आल्यामुळे आम्हाला इथे वाट पाहावं लागली. आणि एअरपोर्टला तुम्हालाही माहीत असेल एक दीड तास आधीच यावं लागतं, तसंच आम्ही आलो होतो. आणि मुली खूप एक्सायटेड होत्या, त्यांना व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं. तर बघा सर्वांनी हाय करत होत्या त्या की आम्हाला पण काकू आम्हाला पण व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही घ्या. आणि तर अशा प्रकारे सर्वांनी खूप ही ट्रिप एन्जॉय केली. तर बघू शकता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आमची amritsarची टूर कशी वाटली तेही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की चॅनलला कनेक्ट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रात्रीची वेळ होती त्यामुळे बघा फ्लाईटमधून एवढं छान सुंदर असं दृश्य दिसत होतं, तर तेही मी माझ्या कॅमेऱ्यामध्ये म्हणजेच फोनमध्ये कैद केलं. तर बघू शकता. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.